नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आलतो शेतामध्ये. ही आपली हळद आहे मित्रांनो, पहा ही एवढी हळद आहे आपली. आणि आता ड्रिचिंग करण्यासाठी आलो मी शेतात मित्रांनो. हळदीला तुम्ही पाहू शकता. हे पहा, हे औषध आहे मित्रांनो आपलं. आज आम्ही हळदीला ड्रिचिंग करताय मित्रांनो. काल पाऊस पडला आमच्या इकडं, हे औषधाचं हे टोपलं आहे मित्रांनो. तुम्हाला मी औषध दाखवतो मित्रांनो. हे पहा, ही बायोसंजीवनी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. हे पहा, हे पहा बायोसंजीवनी. आणि अजून हे पहा मित्रांनो, हे रायझामिकाची पुडी मित्रांनो. हे पहा रायझामिकाची पुडी. हे सडीसाठी औषध आहे मित्रांनो. तर आम्ही सोडत आहे. आज पाऊस झाला आमच्या इकडं, वल भरपूर लागते मित्रांनो. त्याच्यासाठी वल पाणी पडल्याच्या नंतरच कोणी ड्रिचिंग करा, तर ड्रिचिंग मानते नाही मानत नाही मित्रांनो. ही आपली हळद आहे मित्रांनो. काल परवा आपण माती लावून घेतली हळदीला. पाहू शकता ही आपली हळद आहे. पहा कशी हळद आहे, चांगली हळद आहे. पाहू शकता व्हिडिओमध्ये तुम्ही हळद. हे पहा, हे आपली हळद आहे मित्रांनो पूर्ण. हे पहा, नंबर एक अशी हळद आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. आता थोडा थोडी दुपार केली मित्रांनो, सकाळपासून ड्रिचिंग चालू आहे. आपलं सोयाबीन पाहू शकता मित्रांनो. हे पहा आपलं सोयाबीन आहे. हे सोयाबीन आहे आपलं. पहा तुम्हाला शेंगा दाखवतो मित्रांनो सोयाबीनच्या. हे पहा, हे सोयाबीनच्या शेंगा मस्त लागल्या. आता निबर व्हायला मित्रांनो, दोन दोन सोले धरले त्याला. पाहू शकता तुम्ही. हे पहा, हे पहा कसा माल आहे सोयाबीनला. चांगला माल आहे मित्रांनो सोयाबीनला. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा. जय जवान जय किसान मित्रांनो.